व्हायरल व्हिडिओ असे टॅलेंट भारताबाहेर जाऊ नये अशी आंघोळ तुम्ही प्रथमच बघत असाल. त्या या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच आंघोळीचे अनेक व्हिडिओ हटके व्हायरल होत असतात. कोणी आंघोळीसाठी पाठीवरती बॉटल बांधतं तर कोणी ड्रम बांधून आंघोळ करण्याचा प्रयत्न करत असतं, तर कोणी हातपंपावरती हापसून पाणी आंघोळ करण्याचा प्रयत्न करत असतात. पण हा जो आपण व्हिडिओ बघणार आहे तो जरा जरा हटकेच व्हिडिओ आहे. हा व्यक्ती चक्क पोकलेनच्या मदतीने पोकलेनच्या बकेटमध्ये बसून हा चक्क तलावामध्ये बकेट सोडलेले आहे आणि त्या बकेटच्या माध्यमातून तो तलावामध्ये कशा पद्धतीने आंघोळ करत आहे आपण या व्हिडिओमध्ये बघत आहे. आणि ह्या व्हिडिओला सुद्धा ने नेटकरी चांगलेच प्रतिसाद देत आहेत.